आपण अ, इथं नारायणगावमध्ये प्रशिक्षण घेत आहात, किती विद्यार्थी आहेत,
सत्तर ते ऐंशी मुले आहेत इथे.
काय काय प्रशिक्षण घेत आहे,
मुली लाठीकाठी, तलवारबाजी आणि दांडपट्ट्याचं प्रशिक्षण आपण चालू केलेलं आहे स्वसंरक्षणासाठी.
कधीपासून चालू झालं आहे,
तीन तारखेपासून चालू झालेलं आहे.
तुम्ही किती प्रशिक्षक आहात आता इथे,
आम्ही इथे तीन प्रशिक्षक आहोत.
कोण कोण आहे,
गणेश गरुडजी, से मी स्वतः विशाल पिंगळे आणि मयूर भोसलेजी असे तिघेजण आम्ही शिकवतो.
काय उद्देश आहे नक्की या प्रशिक्षणाचा,
या यामध्ये आपल्याला मुलं महिलांना स्वसंरक्षणाचा धडा द्यायचा आहे आणि आपलं त्यांना स्वतःचे संरक्षण स्वतः करता यावे यासाठी आपण कार्यरत आहोत.
किती प्रशिक्षण आतापर्यंत तुम्ही केलेली आहेत,
आम्ही आतापर्यंत पंचवीस ते तीस प्रशिक्षण केलेले आहे. खूप छान प्रतिसाद आहे, खूप इच्छुक मुले आहेत, त्यांना शिकण्याची खूप आवड आहे आणि त्यांनी चांगल्या प्रकारे आत्मसात केलेली आहे ही विद्या.
किती दिवसाचं प्रशिक्षण आहे?
हे पंधरा दिवसांचे प्रशिक्षण आहे सर. सर आम्ही कराटे प्रशिक्षण देतो. मी Japanese martial art third dan black belt आहे. हे आपण karate, kick boxing, M M A ह्या सर्व प्रकारचे प्रशिक्षण देतो. त्या प्रकारे शिवकालीन युद्धकला ही शिकवतो आपण. आपली संस्था रजिस्टर आहे, तशाप्रमाणे आपण प्रमाणपत्रही मुलांना देतो आणि आम्ही ह्या कार्यामध्ये पंधरा वर्षे कार्यरत आहोत.
ताई, कसा कार्यक्रम चालू आहे आता?
अ, खरोखरच इतका सुंदर प्रति प्रतिसाद मिळाला आहे. दहा दिवस झालेत आणि अ, आपलं ग्रामपंचायत नारायणगाव आणि राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान यांच्यामार्फत बाबूभाऊ शुभदाताई यांनी खूप सुंदर उपक्रम इथं राबवला आहे आणि आम्ही तो सगळेजण पाहतोय की इतका छान पद्धतीने चालू आहे. मुलं खरंच जिद्दीने करतायत. दहा दिवसा मुलं म मध्ये मुलं लाठीकाठी आणि आज दांडपट्टा आणि तलवार चालू आहे शिकवणं आणि खूप सुंदर प्रतिसाद मिळाला आहे आम्हाला.
हा हात स्ट्रेट आहे, खोच कुठे गेली पाहिजे? स्ट्रेट. तुझा हात पाठी पाठी, ही खोच आहे, डायरेक्ट स्ट्रेट. ढाल पाठी आहे, तुझा बचाव आहे. हा ही अशी ढाल इथं असते. मग तू हे हा पण कव्हर केला, हा पण कव्हर केला आणि हे पुढं पुढं समोर समोरला ही खोच मारली. कुठं मारली? माझ्या गळ्याला. गळ्याला आली खोच. हा, आता ही खोच आल्यानंतर ही खोच आली, मग त्याच्यानंतर हा वार मागे नाही, असा क्रॉस नाही गेला पाहिजे, स्ट्रेट गेला पाहिजे हा वार. हा
ए सगळेजण मध्ये येतात ते.
हा ढाल मागून मागून असं पुढे फेक.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen seventeen Three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen. Side change. Three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen. Side change. Three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen.
वार वार पुढे. हा वार वार कर. हा वार, पाय पण पुढे जाणार. हा वार पुढे, मानेवर, मानेवर वार केला, मागे खोच द्या, खोच, मागे खोच दिली. हा हा असा
सी काढ. हा काढ सी काढ. अरे पूर्ण सी काढ, पूर्ण सी सी.
कानपट्टा ठेवून दे, काठीने कर फक्त.
शाबास. हा खोच मागे पुढे. ए ए, ए पुढे चाल. थांब ना. हा इथं धर, मागे धर. हा धर. हा करा खोच. पाय चुकीचा टाकलाय. खोच आहे का? मागे दोन. तलवारीच्या टोकाकडे लक्ष पाहिजे. तीनला हात पुढे, चारला खोच, हातला सरळ हात. समजलं?
हे असं येतं मागे वार, वार मागे, हा मागे पाहिलं, मग वार पुढे. हा वार झाला. वन फोर फाय.
एक, दोन, तीन, चार, पाच.
पलटवार कसा आहे? पाच. हा पलटवार, पलट पलटवार आहे ना. खोच केली तुम्ही, खोच केली. हा हा तलवार अशी घ्या, अशी फिरले, पलटवार डोक्यावरून घ्यायची अशी. हा घेतली का? पाच. हा इकडे आलो, परत पलटवार होतोय, मागे आलो, आलो खोच.
हा, लक्ष द्या आता माझ्याकडे, फक्त लक्ष. ही पहिले हे तलवार काढली, तलवार कधी सरळ निघते, कशी निघते? सरळ. म्यानमधून तलवार निघाली. मग हा वार, वार करताना हात समोर, पायाची लेंथ समोर, ढाल समोर, खोच कुठे? गळ्यावर, कंठस्नान काय होतो? कंठामध्ये जातो. तो कंठात गेला. आता मागे वार करताय तुम्ही, मग ही ढाल बचाव करताना कुठे येणार? पुढे. मग मागे आल्या वार, कुठे वार आलाय? मागे. समोर आला. हा, हा वार झाला का समोर? आता मग मागच्याला मारायचंय आपल्याला. हा वार मानेव करायचाय. कुठे करायचाय? मानेव. वार आला का वार? हा वार आला. आता मागे खोच आहे परत गळ्याला, मागच्याला मारायचंय आपल्याला. मग खोच पण जागेवर, बॉडी टर्न केली बघा मी, टर्न केली. आता पलटवार मारणार मी, याला काय म्हणतात? पलटवार. पलटवारला काय करणार तुम्ही? हा ही जी तलवारीची खोच आहे ही इकडून अशी घेणार, आली इथे, आली ढाल इथे, तलवार इथे. मग परत पलटवारला मागे फिरले, बरोबर? हा खोच दिली मागे, मूव आली का? ढाल पुढे येते, घासून, ढाल घासून येते. मग आपल्याला युद्धाची सुरुवात आहे ना. हा मग हा हात, हा हात या या याच्या ह्या लाईनच्या या शिलाईच्या खाली नाही आला पाहिजे, हात स्ट्रेट राहायला पाहिजे. हे बरोबर समोर, हे असं असं इथपर्यंत इकडं नाही करायचं, स्ट्रेट वरती टोक पाहिजे, हे सरळ पाहिजे. हा मग आता तुम्ही वार करताय तर मग पहिले काय करणार आपण? खोच. खोच, खोच पुढे आणि दोन, दोन ला वारला पाठी पाय पण पळत असा मागे फिरतो बघा, टर्न करतो पाय आला, हात सरळ. मग वारला आता हे आतमध्ये येणार, कुठे येणार? आतमध्ये. हे आत येणार आणि वार पुढे आणि मग हात पुढे. आला का वार?
तर अ, आम्हाला असं खूप चांगलं शिकवत आहेत सर पण. काय असे म्हणजे हे नाही आहे, जर आम्हाला नाही कळालं तर ते खूप चांगलं समजून सांगतात सारखं सारखं. आणि आम्हाला आता सगळ्या ज्या मुली आहेत, जास्त तर ह्या क्लासवरती मुलीच आहेत, कारण आत्ता तुम्ही बघत आहात की मुलींसोबत खूप काय काय वाईट घटना घडत आहेत, तर ते आपल्याला डिफेन्स करण्यासाठी खूप चांगलं आहे. आणि असंच नाही की फक्त दांडपट्टा किंवा तलवार किंवा हे लाठीकाठीच शिकवत आहेत, ते ते कसं वापरायचं, शस्त्र काय असतं ते सगळं समजून सांगतात. शस्त्र शिवाजी महाराज कसे वापरायचे, त्यांचे मावळे कसे वापरायचे, काय पद्धत असती, ते सगळं आम्हाला समजून सांगतायत. शिवकालीन अ, त्यांच्या जे हे होते ना, त्यांच्या काळातले जे काय शस्त्र वगैरे ते सगळं शिकवतात आम्हाला.
तुझं नाव काय दीदी?
श्रेया मुंडे.
दीदी, काय नाव तुझं?
माझं नाव गौरी राहुल दवंडे आहे.
हां.
इथे खूप अ, चांगलं प्रशिक्षण शिकवत आहेत, म्हणजे चांगलं दानपट्टा हळूहळू नीट एक एक स्टेप क्लिअर कर करून सांगतायत, म्हणून आमचं चांग मला चांगलं शिकता येत आहे.
खूप कमी दिवसात आम्ही खूप काही शिकलो इथे.
काय काय शिकले?
दा हे लाठीकाठी लाठीकाठी स सर पण खूप फ्री आहेत, म्हणजे काही स्ट्रिक्टनेस वगैरे नाही आहे. खूप लवकर त्यांनी शिकवलं आम्हाला.
काय उद्देश होता हे प्रशिक्षण घेण्याचा?
प्रत्येक स्त्री स्त्रीला सगळं येता यावं, आपलं डिफेन्स अटॅक करता यावं, कुठल्याही परिस्थितीत आपल्याला लढता यावं, हे या मागचा उद्देश आहे.
सगळ्यांनी खूप चांगले शिकवलं. आम्ही इथे लाठीकाठी, तलवारबाजी आणि दानपट्टा शिकलो.
मॅडम, गेले दहा दिवस इथे लाठीकाठीचं प्रशिक्षण चालू आहे, कसा अनुभव आहे तुमचा?
खूप सुंदर अप्रतिम अनुभव आहे. मुलींना जनरली किचनचं ज्ञान सांगावं लागत नाही, पण काळाची गरज आहे लाठीकाठी यायला पाहिजे. आणि आज लाठीकाठीमध्ये प्रत्येकजण अगदी मन लावून शिकत आहे आणि विशेष म्हणजे शिकवणारे जे शिक्षक आहेत तेही अगदी जीवापासून शिकवत आहेत. फ्री ऑफ कॉस्टमध्ये हा कोर्स मिळतोय, ह्याचा सगळ्यांनी पूर्णपणे काय बोलू त्याला उपयोग केला पाहिजे.
जे शिक्षण घेतलंय त्याचा पुढे उपयोग झाला पाहिजे.
अगदी नक्कीच आणि नक्कीच होईल. अगदी यातून एका व्यक्तीला जरी ह्याचा उपयोग झाला तरी ह्या कोर्सचा उपयोग झाला असे मी म्हणेल.
याच्यातून पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट सुद्धा चांगली होताना दिसते मला, म्हणजे मुलं स्वतःहून बोलायला येतात पुढे.
स्वतःहून बोलायला त्यांना एक प्लॅटफॉर्म मिळाला आहे आणि मेन म्हणजे एक डेअरिंग वाढते मुलांची. खूप छान अनुभव आहे. असे कार्यक्रम यापुढेही राबवले जात जावेत असं सगळ्यांच्या वतीने मी अपेक्षा करते.
वास्तविक पाहिलं तर नारायणगावच्या यात्रेला चांगला प्रतिसाद भेटल्यानंतर या ठिकाणी ग्रामपंचायत नारायणगाव आणि राजे छत्रपती प्रतिष्ठान सन्माननीय लोकनियुक्त सरपंच आदर आदर्श सरपंच बाबूभाऊ पाटे यांच्या माध्यमातून या ठिकाणी लहान मुलींना, महिलांना या ठिकाणी स्वतःचं संरक्षण करता यावं यासाठी फ्री ऑफ कॉस्टमध्ये या ठिकाणी लाठीकाठी, दांडपट्टा आणि तलवारीचं प्रशिक्षण या ठिकाणी देण्यात आलं. गेले दहा दिवस अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद भेटला. प्रथमतः दोन तीन दिवशी फक्त दहा ते वीसच लेट होते, पण आत्ता जर आपण पाहिलं कमीत कमी पंच्याहत्तर ते ऐंशी मुली या शिबिराचा सहभाग झालेला आहे आणि त्याचा उ भरपूर असा उपयोग झालेला आहे. वास्तविक पाहिलं तर उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये इकडं तिकडं हिंडण्यापेक्षा, मामाच्या गावाला जाण्यापेक्षा मी म्हणतो हा उपक्रम निश्चितपणे स्तुत्य उपक्रम या ठिकाणी ग्रामपंचायत नारायणगाव आणि राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान यांनी राबवलेला आहे. आमची मुलगी या ठिकाणी लाठीकाठी शिकण्यासाठी येत आहे आणि तिनेही चांगलं या ठिकाणी शिक्षण घेतलेलं आहे. धन्यवाद किशोर भाऊ.
प्रशिक्षणात सहभागी झाली आहे. तर तिचं कसं असतं, कुठल्याही ट्रेनिंगला गेली, कुठल्याही क- क्लासला गेली तर एक दोन दिवस अगदी उत्साहाने जात आहे, पण त्याच्यानंतर मग जरा ती थोडीशी बारगळते, असं तिचं दरवेळीच असतं. पण ह्या वेळेला तिने खरं सांगायचं आधी तिची तिचं कौतुकाची गोष्ट आहे, तिने एकही दिवस चुकवलं नाही आहे. आणि तिला आम्ही बाहेर दोन दिवस जायचं होतं, तिला खूप आग्रह केला तर ती म्हणली नाही मम्मा, माझं हे ट्रेनिंग पूर्ण झाल्याशिवाय आपण जायचं नाही आहे कुठं. म्हणजे अगदी कंटिन्युटी ठेवली आहे तिने, म्हणजे आवडीने येतात अगदी मुलं आणि खूप चांगला उप उपक्रम आहे हा.
राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानने जो हा कार्यक्रम राबवला आहे तो अतिशय उत्कृष्ट आहे. माझ्या दोन्ही मुले इथे रोज येतात आणि त्या पण लाठीकाठी चालवायला चांगले शिकले आहेत. भविष्यात त्यांनी कराटे वगैरे घ्यावा, म्हणजे कसं आहे, ला सगळ्या मुली चांगलं शिकतील, स्वसंरक्षण करता आलं पाहिजे त्यांना, ही भविष्यातली गरज आहे आणि बाबू पाटे ते करतीलच, आमची अशी आशा आहे.